अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज मी तुम्हाला नजरबाधा कशी होते, नजरबाधा झालीये हे कसं ओळखायचं आणि ज्या व्यक्तीला नजरबाधा झालीये त्यांनी कुठला उपाय करायचा याबद्दलची अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. बघा आता असं नाहीये की आपल्या फक्त दिसण्यालाच नजर लागते. बऱ्याच लोकांना असं वाटतं की माझ्याकडे बघूनच नजर लागते किंवा मला कोणीतरी बघितलं की त्यानंतरच मला नजर लागल्यासारखं होतं. बघा, नजर ही तुमच्या पैशांना, तुमच्या धन आणि संपत्तीला लागू शकते. नजर ही तुमच्या सुखाला लागू शकते. नजर ही तुमच्या संपूर्ण कुटुंबाला लागू शकते. तुम्ही आज छान ड्रेस घातलाय तर त्या ड्रेसला सुद्धा नजर लागू शकते. तुम्ही छान हसताय, तुमच्याकडे आनंद आहे तर तुमच्या त्या आनंदाला आणि तुमच्या हसण्याला सुद्धा नजर लागू शकते. ज्या व्यक्तीला नजर लागते त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख कमी असते. ज्या व्यक्तीला नजर लागते त्या व्यक्तीच्या आयुष्यात चिडचिडपणा जास्त असतो. अशा व्यक्तीचं कुणाशी पटत नाही, अशा व्यक्तीला समोरचा कुठलाही व्यक्ती सहन होत नाही, अशा व्यक्तीकडे पैसा टिकत नाही, अशा व्यक्तीकडे यश येत नाही. बघा, सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण आपल्या घरामध्ये आपल्या घरातील एखाद्या लहान बाळाचं बारसं करतो, त्याचा वाढदिवस करतो, एखादं लग्नकार्य करतो, छोटी मोठी पूजा करतो, घरात एखादं न नवीन वाहन आपण आणतो किंवा कुठलंही शुभ काम आपण केलं ना की त्याच्यानंतर घरातले फासे उलटे फिरायला लागतात. मग आपण म्हणतो की आत्ता माझ्या घरात सगळं काही चांगलं होतं, अचानक काय झालं? बघा, जेव्हा तुम्ही काहीतरी चांगलं करता, काहीतरी शुभ करता, काहीतरी एखादी चांगली गोष्ट तुम्ही तुमच्या घरामध्ये घेता, त्याच्यानंतरचं चित्र बदलून जातं. कारण नेमकी त्याच तुमच्या सुखाला, त्याच वस्तूंना, त्याच गोष्टीला कुणाची ना कुणाची नजर लागते. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं बघा, आईची नजर बाळाला लागते. म्हणजे आपल्याच आईची नजर आपल्या बाळाला लागू शकते, तर दुसरे जे कोणी आहेत ते खूप लांबचे आहेत. तुमचे मित्रमैत्रीण असतील, तुमच्या शेजारचे असतील, तुमच्या नात्यातले असतील. जेव्हा अशा कुठल्याही व्यक्तीची तुमच्या वस्तूंना, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या घराला नजर लागते तेव्हा तुमच्या घरात आजारपण वाढते. ज्या व्यक्तीला नजर लागते त्यांनी कसं ओळखायचं बघा, सतत डोकं जड असणे, सतत चिडचिडपणा येणे, कुठल्याच व्यक्तीशी न पटणे. जो व्यक्ती घरात व्यवस्थित असायचा तो व्यक्ती अचानक भांडायला लागतो, त्याचं कुणाशीच पटत नाही, म्हणजे घरात सतत क्लेश होतात. जेव्हा नजर लागते तेव्हा घरातलं सुख, आनंद कमी होतो. घरात हसणं जे आहे ना ते संपूर्ण घरामध्ये सतत वादाचे सूर सुरू होतात.
घरात येणारा पैसा जो आहे तो कमी पडायला लागतो, घरातील आजारपण वाढते. जेव्हा अशा काही समस्या, अशा काही गोष्टी तुमच्या घरामध्ये घडतात तेव्हा समजून जा की नजर लागली. बऱ्याच वेळा आपलं डो डोकं जे आहे ना ते जड होतं, सतत अंगावरती घाम येतो, सतत आपल्याला भीती वाटत राहते. म्हणजे जेव्हा ह्या अशा नकारात्मक गोष्टी आपल्यासोबत घडतात तेव्हा समजून जायचं काहीतरी नजर मला, माझ्या कुटुंबाला किंवा माझ्या कुठल्या तरी गोष्टीला लागली. आता ही नजरबाधा तुम्हाला माहिती असेल तर ती कशी उतरवायची? तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याला जर सतत नजर लागत असेल तर त्यासाठी मी अत्यंत प्रभावी असणारे दोन उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे हा शनिवारपासून सुरू करायचा आहे आणि महिन्यात तो सात वेळा करायचा आहे. किती? सात वेळा. या शनिवारपासून केला तर शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार असे सलग सात दिवस हा पहिला उपाय करायचा आहे. यासाठी काचेचा ग्लास घ्यायचा, एक छान काचेचा ग्लास घ्यायचा, त्या ग्लासमध्ये अर्धा ग्लास तरी पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये खड्यांचं, खड्यांचं नसेल तर जे बारीक मीठ असतं बघा, हे अर्धा किंवा एक चमचाभर मीठ घालायचं. खड्यांचं किंवा बारीक अर्धा किंवा एक चमचाभर मीठ त्या ग्लासमध्ये घालायचं आणि आत्ता हा जो ग्लास आहे तो ग्लास त्या व्यक्तीवरून सात वेळा ओवाळायचा ज्या व्यक्तीला नजर लागली. तुमची मुलं असतील, तुमचे पती असतील, ज्यांच्या यशाला नजर लागली, त्याच्या कमाईला नजर लागली, तुमची मुलं सतत दचकतात, तुमची मुलं आजारी पडतात, तर त्यांच्यावरून उतरवा. जर तुम्हाला त्रास होतो तुम्ही स्वतःवरून सात वेळा हा ग्लास उतरवा. एकच ग्लास सगळ्यांसाठी नाही घ्यायचा. हा उपाय करत असाल चार व्यक्तींसाठी, दोन व्यक्तींसाठी, जेवढ्या व्यक्ती असतील तेवढे ग्लास तुम्हाला घ्यायचे आहे. ठीक आहे. आता त्या व्यक्तीवरून सात वेळा हा ग्लास उतरवला, वरपासून खालपर्यंत उतरवला की तसंच सरळ जायचं. आपलं जे बेसिंग आहे त्या बेसिंगमध्ये, वॉश बेसिंगमध्ये हे पाणी टाकायचं. हे पाणी झाडांना नाही घालायचं, इतरत्र कुठेही नाही फेकायचं. जे बेसिंग असतं ना त्या बेसिंगमध्येच हे पाणी, किंवा कुठे गटार बिटार असेल तर त्याच्यामध्ये हे पाणी ओतायचं. हा उपाय सलग सात दिवस, शनिवारपासून सलग सात दिवस तुम्ही केला, त्या व्यक्तीला किंवा तुमच्या घराला, कुटुंबाला कुणालाही नजर लागलेली असेल तर ती पूर्णपणे संपून जाईल. आता दुसरा उपाय जो आहे, हा दुसरा उपाय सुद्धा कुठल्याही शनिवारपासून तुम्हाला करायचा आहे. काय करायचं, <clears throat> एक काचेचा ग्लास घ्यायचा, एक काचेचा ग्लास, त्याच्यामध्ये पाणी घालायचं. काचेच्या ग्लासमध्ये अर्धा ग्लास तरी पाणी घालायचं आणि त्याच्यात पिवळं किंवा सॉरी त्याच्यामध्ये हिरवं लिंबू घालायचं. खूप हिरवं नको, खूप पिवळं पण नको, मध्यम असणारं छान एक लिंबू त्या पाण्यात, जसं आपण सरबताला घेतो लिंबू तसं एक लिंबू त्या ग्लासमध्ये घालायचं. आणि जिथे तुम्ही झोपताय रात्री, ज्या ठिकाणी झोपताय तर त्या ठिकाणी ते ठेवायचं. आता अगदी उशाला किंवा बेडजवळ असं नाही, ज्या ठिकाणी झोपताय त्याच्या आजूबाजूला कुठेही थोडंसं लांब असेल तरीही चालेल, फक्त त्या ठिकाणी तुम्हाला हे ग्लासमध्ये लिंबू असणारं पाणी ठेवायचं आहे.
सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, सगळ्यांच्या अगदी अगोदर. उठल्याबरोबर घराच्या बाहेर जायचं आणि मिरचीचं रोप, बघा या उपायासाठी मिरचीचं रोप तुम्हाला लागणार आहे. हिरवं लाल कुठलंही मिरचीचं रोप तुम्ही बाजारातून आणा, एखाद्या कुंडीत लावलं तुम्ही हे रोप तरीही चालेल किंवा अंगणात कुठेही तुम्ही मिरचीचं रोप एक लावून ठेवा. आता काय करायचं, सकाळी उठल्यानंतर हे लिंबू असणारं जे पाणी आहे ते त्या मिरचीच्या रोपाला घालायचं, अर्पण करायचं. ठीक आहे. त्याच्यानंतर घराच्या आत यायचं, अंघोळ जे काही असेल ते करा. दुसऱ्या दिवशी पुन्हा रात्री झोपताना ग्लासभर पाणी, त्याच्यामध्ये लिंबू घालायचं, झोपताना उशीखाली ठेवायचं आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी हे पाणी मिरचीच्या रोपाला घालायचं. ही क्रिया एकवीस दिवस तुम्हाला करायची आहे. किती? एकवीस दिवस. एकवीस दिवसांमध्ये जर हे मिरचीचं रोप पूर्ण जळालं, तुम्हाला जर नजरबाधा झालेली असेल, खूप नजर असेल तर मिरचीचं रोप अवघ्या काहीच दिवसात किंवा काही तासांमध्ये पूर्ण जळेल. मिरचीचं रोप जळालं तर समजून जा की नजरबाधा संपलेली आहे किंवा खूप नजर लागलेली होती ती उतरलेली आहे. शिवाय जे लिंबू जे आहे ते तुम्हाला एकच ठेवायचे आहे, रोज वेगळं लिंबू नाही. एकवीस दिवस एकच लिंबू ठेवायचं आहे. हे जर लिंबू काळं पडलं, हे लिंबू सुकलं किंवा काळं पडलं तरीही समजून जा की नजरबाधा खूप जास्त होती, सतत आपल्याला नजर लागत होती आणि त्याच्यामुळे जे काही बाधित आहे ते लिंबावरती गेलेलं आहे आणि आता आपण मात्र त्या बाधेतून मुक्त झालेलो आहोत. बघा दोन उपाय सांगितलेले आहेत, दोघांपैकी कुठलाही एक करू शकता किंवा अगदी दोघांपैकी दोनही केले तरीही चालतील. अत्यंत साधे सोपे उपाय आहेत, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.